पिठा नगर होते. तेथे एक राजा होता. त्याला एक सून होती. तिने एका दिवशी घरातले पदार्थ स्वतः खाल्ले आणि उंदरावर आळ घेतला. आपल्यावरचा प्रमाद टळला. इकडे उंदराने विचार केला, आपल्यावर उगीचच आळ आला आहे. तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. त्याने रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी हीच फजिती झाली. सासू दिराने निंदा केली. घरातून तिला हाकलून दिले. हिचा रोजचा नेम असा. रोज दिवे घासावे, तेलवात करावी, ती स्वतः लावावी, खडीसाखरेने त्याच्या ज्योती सारवाव्या. अमावास्येच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याप्रमाणे हे घरातून निघाल्यावर ते बंद पडले. पुढे या अमावास्येच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामास उतरला. तेथे त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत. एकमेकांपाशी गोष्टी करत आहेत. कोणाच्या घरी जेवावयास होते, कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे. सर्वत्र आपापल्या घरी घडलेली हकीगत सांगितली. त्यामागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो, काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोण नाही. मी दरवर्षी सर्व दिव्यांत मुख्य असायचो. माझा थाटमाट जास्त व्हायचा. यंदा अशी विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. इतके म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारले, असे होण्याचे कारण काय? मग तो सांगू लागला, बाबांनो, काय सांगू, मी या गावच्या राजाच्या घरचा दिवा. त्याला एक सून होती. तिने एके दिवशी घरातले पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरावर आळ घेतला. आपल्यावरचा प्रमाद टळला. इकडे उंदराने विचार केला, हा आपल्यावरचा उगीच आळ घातला आहे. तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिराने निंदा केला. घरातून तिला हाकलून दिले. म्हणून मला हे दिवस आले. दरवर्षी माझ्या मनोभावे पूजा करत असे. जेथे असेल तेथे खुशाल असो, असे म्हणून तिला आशीर्वाद दिला. घडलेला प्रकार राजाने श्रवण केला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी केली. तिला मेणा पाठवून घरी आणले आणि झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरातून मुखवटे दिले. सुखाने रामराज्य लागले. तर जसा तिला दीपक पावला, तिच्यावरचा आळ टळला, तसा तुमचे आमचे.